हे बघ, हे बघ, फुलं बघ.
हो.
आपल्या त्याच झाडा.
बघा ना, आपण तिकडे लावलं तरी ये ना झालंय.
बघ, हे कशी वाटतात बघ.
किती सुंदर ना. ह्याच्यात टाकायला पाहिजे, असं भरायला पाहिजे. चुकी चुकी गावाला आली आहे, तुम्हाला तर कळलंच असेल. <laughs> इतकं छान वाटतं ना, मस्त मस्त सकाळ. आता पहिल्यांदा चहा ठेवलाय आणि मग माझं तर घरात पण जावंसं वाटत नाही, असं वाटतं इथंच फिरत राहू, इतकं थंड वाटतंय ना. जाते जाते पहिलं चहा घ्यायचा, चहा घेऊन बाहेर बसायचा. टोमॅटो नव्हते, आत्याने शेतातलेच टोमॅटो काढून आलेत, पण ते म्हणलं चांगले धुवू म्हणून भिजत ठेवलेत पाण्यात. पाय दुखतोय, पाय नाही कंबर, कंबर दुखते का पाय चमकलं असेल काहीतरी.
काय होतंय, दुखतंय?
चहा चपातीचा मस्त नाश्ता केला. आज चिकन बनवायचं आहे, तर चिकन शिजायला ठेवलं आहे, तयारी चालू आहे, मसाल्याची भाजून पण ठेवलं आहे. पपई खाली पडली हो, पपई पपई काढायला पाहिजेत. इथे आलं ना की रिलॅक्स होतं. जे आपण जसं बाहेर फार्म हाऊसवर जाऊन 2 दिवस राहतो तसंच हे म्हटलं आपल्या घरी यायचं आणि निवांत राहायचं आहे तसं. फक्त काय होतं, वेळ पाहिजे, कारण यायला 5-7 तास लागतात ना. 2 दिवसाची सुट्टी असली की मग आम्ही येतो, मस्त निवांत राहतो, छान बसायचं, एन्जॉय करायचं, वातावरणाचा आनंद घ्यायचा. एवढी सीताफळं लागलीत, पिकणार कधी वाटते हे? गणपतीत हो भरले झाड सीताफळांनी, वर शेंड्याला पण आहेत. हा हा, ही बघा, इथे आले की असे उद्योग असतात, घरात बसवतच नाही. मला तर असं वाटतं ते सीताफळं काढावीच. निघते का? पडेल ती खाली पडली ती कसली हो? हा पडली पडली पडली. <laughs> हा ही एक एक पडली, ही आधीच पडलेली होती ना? हां आधीच पडली ही, मी मगाशी पाहिली. सांबा, ओ पडली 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 खाली.
आणि का दिसते?
पण कच्च्या पपईची पण भाजी करतात माहिती आहे का?
हो, इकडे.
धडाधड पडतात त्यात.
त्या पपईची भजी लई चांगली लागते.
हो भजी.
हो, साधनानं त्या भजीच्या बायकोनं मला दिली.
हो पडली पडली. बस किती काढायचे? हो.
हम्म.
आता थोडा ती क्लिक हे करा. हे बघा किती सगळ्या पपया मी गोळा केल्या आणि तिकडे नळावर घेतल्या. म्हटलं ते धुवा, त्याला चीक असतो ना थोडासा, तर स्वच्छ करून म्हटलं धुवूनच न्यावं. इथे पाणी आहे. झाडाची पपई, झाडाला लागलेली सीताफळं, त्याचा जो स्वाद, नॅचरल गोष्टींचा जो आनंद आहे ना, तो काय वेगळाच.
चला.
<laughs> उचलायला मी काय म्हणणार. <laughs> मी आधी उचलायचा प्रयत्न केला ट्रे, पण मला काय उचले ना. अहो म्हणतात अवघड कामं मला सांगते, सोपी कामं आपली तुझी. <laughs> वाव, काय पपया मस्त वाटतात, हिरव्या आहेत पण ते पिकणार आता थोड्या दिवसांनी. चिकनचा गप्प बस, हे नको आहे त्याला. मग आत्यांना लवकर भूक लागते, त्याच्यामुळे लवकर चिकन वगैरे सगळं बनवून घेतलं आणि क्लिनिंगचं काम म्हटलं नंतर करूया. सगळ्या रूममधला कचरा वगैरे काढून, कारण ही रूम वापरत नसते ना, धूळ जरा असते, जरा झाडून वगैरे घ्यायचं असतं सगळंच. तर घर झाडायला खूप वेळ लागतो, एक रूम झाडायलाच बराच वेळ लागतो. खूप मोठ्या मोठ्या लॉबी पण आहे बाहेरची, ती आता मी फक्त झाडणार, ही रूम फक्त झाडून पुसून घेणार आहे. दरवाजे खिडक्या बंद असतात ना, त्या उघडून म्हटलं जरा थोडीशी मोकळी हवा येऊ द्यायची. मागचा बेडरूम काय उघडणारच नाही, तो लॉकच आहे. एवढीच रूम क्लीन करून घेतली. कसा बसलाय बघा डिग्या, दिगंबर नाव आहे, म्हणजे डिग्या दिग्या बोलतात सगळे. झोप झोप कर, जाणार नाही तो. कसं वाटतंय निवांत? असं झोपायला मिळतं का <laughs> या वेळेला आणि तिथं? पायाला भिंगरी लागल्यासारखं पळायचं है ना. मस्तपैकी या वरांड्यात गप्पा करायला बरं वाटतं, आतमध्ये कोण नसतं जास्त, कसं समोर असं छान हिरवंगार असतं, बरं वाटतं बघायला.
आगाशिवनगरमधून पुराणिक बोलताय का? दुकानावर आहे का तुम्ही?
हवा पण छान सुटली आणि गप्पा चाललेत.
पाटील बोलतोय आण्यातून.
अहो फोन करतात, ते TV खराब झालं आहे ना, चालतो आहे पण व्यवस्थित नाही चालत आणि त्या एकट्या असतात, त्यांना काही ते मनोरंजन हवं ना.
तेच यायचं होतं दुकानावर, तुम्ही भेटणार का? बरं, येणार किती वाजता दुकानावर?
तर आता TV बघायला जायचं आहे, जेवून दुपारी वगैरे जाणार, थोडा आराम करणार. गावाला ना 4 वाजता चहा घेतात. आम्ही झोपून आता 4:30ला उठलो, आत्यांचा चहा झालाच होता. तर म्हटलं आमच्या दोघांसाठी आता चहा ठेवला, चहा घेऊन निघायचं. कराडला जायचं आहे मार्केटमध्ये, TV बघायचं आहे, म्हणजे बघायचं म्हणजे बुक करायचं आहे. आत्यांना काही साड्या घ्यायच्या आहेत आणि अजून काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील त्या घेऊन संध्याकाळी परत यायचं. तो दुपारी अशी झोप लागली ना जेवल्यावर छान. मोस्टली आम्ही काय करतो, रात्रीचा प्रवास करतो ना, म्हणजे आम्ही काय केलं, 2 वाजता रात्री निघालो आणि इथे यायला आम्हाला जवळ 7-7:30 झाले होते सकाळचे.
आणि याच्यापूर्वी आम्ही काय करायचो, हे ऑफिसवरून आले की संध्याकाळी 6, 7, 7, 7 वाजता वगैरे निघायचो, 2-3पर्यंत इथे 2-2:30पर्यंत पोचायचो. पण ह्या वेळेला काय केलं, जेवलो जरा, घरी इथेच आराम केला मुंबईत 1-1:30पर्यंत, म्हणजे 10:30ला झोपलो आणि 2 तासाचा डुलका काढला. म्हटलं एवढं ड्रायव्हिंग एक्झर्शन जमणार नाही. आणि रात्री 1:30, 1:45ला निघालो. त्याच्यामुळे आता इतकी झोप आली होती ना, तर जरा बरं वाटलं. आणि आता जायचं चहा घेऊन TV आणायला, कारण तो आत्ता मी सकाळी आले तर जरा बऱ्यापैकी दिसत होता. आता आत्या म्हणतात काहीच दिसत नाही, तर आता आणलं पाहिजे, नाही तर त्या एकट्या असतात, मग प्रॉब्लेम होतो ना. आणि इथं आलो ना गावाला की बापरे, अशी छान टेन्शन फ्री झोप लागते. काही काही आठवत नाही, कशाचा विचारच येत नाही. तिकडे सगळं विसरून यायचं आलं की, तिकडचं टेन्शन तिकडं.
बिस्किट नाही आली.
हो, ठरलं ते. अहोंनी आल्यापासून काही कॉट सोडली नाही की ही खुर्ची सोडली नाही, बाहेरच बसून आहेत. मी चहा बाहेरच घेऊन आले. कधी कधी जेवायला पण आम्ही इथे बाहेर वरांड्यात बसतो. इतका निवांतपणा ना मिळतो ना इथं, खरंच सगळं टेन्शन निघून जातं. आणि हे घर बांधताना हाच उद्देश होता की ही सगळा व्हरांडा मोठा ठेवायचा, लॉबी मोठी ठेवायची, कार्यक्रम पाहुणे कोणी आलं तरी सगळं इथंच होतं आणि इथेच सगळे बसतात, आतमध्ये कोणी येतच नाही. समोर मस्त हिरवीगार झाड आहेत, ते बघत चहाचा आस्वाद घ्यायचा. या सगळ्या गोष्टींना आपण शहरात मुकतो. जरा एक नशीब पाऊस उघडलाय, हवा तर अशी सुटली आहे ना. थांबा थांबा, TV घ्यायचा आहे, लॉक करू नका, TV घ्यायचा आहे. जुना TV राहिलाच की घ्यायचा, जुना TV घ्यायचा आहे ना.
TV
हां, तो नको का घ्यायला आतला?
त्याला द्यायचा ना.
बघा निघालेत आपले. काय कपडा वगैरे नको. ह्याला पण लॉक करायचं ना, ह्या गेटला, ह्या गेटला करायचं लॉक नाही ना. चला, ही आहे आमच्या गावची नदी, वांग नदी म्हणतात तिला. ह्या नदीच्या पुलावरून आता जायचं आहे आणि मग कोळ्यातून कराडला जायचं. किती भारी दृश्य आहे ना.
हा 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 हा, सुंदर. असं जाताना पण असं मस्त झाडांच्या मधून गाडी वाट काढते ना, तेव्हा भारीच वाटतं. शहरातली ट्रॅफिक, गर्दी, हॉर्न यापासून वेगळं. पण आता बघा कराडमध्ये आलं की हे सगळं पुन्हा शहरासारखं. कराड एकदम बदललं आहे, पूर्वीसारखं राहिलं नाही आहे. सगळीकडे दुकानं, शॉप, हॉटेल सगळं काही झालं आहे. तर आत्यांना साड्या घ्यायच्या आहेत, तर त्यासाठी आम्ही ह्या दुकानात आलो आहे. मैत्रीण, पण मैत्रीण आणि वेदांती एकच झाले आता, कारण त्यांनी इकडे दुसरे पण ड्रेस पण त्यांचे विकले जातात आणि हे अहोंच्या ओळखीचंच आहे, मित्रच म्हणजे त्यांचे. तर या दुकानात म्हटलं आत्यांना साड्या घ्याव्यात. त्यानिमित्तानं दोघांची भेट पण झाली आणि एरवी काय असं भेटायला मिळत नाही. आणि आत्यांना ना हलक्या साड्या हव्यात, वजनाला हलक्या. मी समजू शकते, कारण मला या वयातच नको वाटतात जड साड्या. तर त्यांना तर आता असं वाटतं की जरीच्या नको, टोचणाऱ्या नको, मऊ सॉफ्ट अशा साड्या पाहिजेत. तर आम्ही त्यांच्यासाठी साड्या घेतल्या, त्यांच्या पसंतीने त्यांना जो हवा तो कलर घेतला. कारण काय माहिती आहे, त्या घेतच नव्हत्या, आम्ही जबरदस्ती घेऊन आलो त्यांना. कशाला म्हणतात मला आहेत भरपूर, पण म्हटलं घ्या. चला साडी घेऊन आता आलो आम्ही टीव्हीच्या दुकानात. तर तिथे टीव्हीची चॉईस, ती कोणता टीव्ही घ्यायचा, काय करायचं, हे सगळं अहोंचं काम. साड्यांचं काम माझं झालेलं आहे, आता त्यांचं काम आहे. आणि हे सगळं बुक करून टीव्ही घरी यायला 8 वाजले, पण 8 वाजताच सगळं गाव सुमसाम. गावाला आलं की असं असतं बघा ना, सगळीकडे काळोख, शांतता आणि असं रातकिड्यांचा आवाज येत होता, पण मस्त वाटत होतं. असं वाटत होतं हिंदी पिक्चरची सस्पेन्स पिक्चर्सचं थ्रिलर तसं वाटत होतं. भारी एकदम. घरामध्ये लाईट्स ऑन केल्या आणि आता म्हटलं भूक लागली होती. चिकन तर सकाळीच बनवलेलं होतं, त्याच्यामुळे ते काय करायची गरज नव्हती. फक्त भाकरी करून घेतल्या पटापट तिघांसाठी आणि आता जेवायचं. याच नोटवरती आजचा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा असेच. Bye bye, take care.